तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र परमेश्वर पाटील गावंडे. माझ्या PG VEHICLE BAJAR या यूट्यूब चॅनलमध्ये परत सर्वांचं स्वागत आहे. आज आलो आहे जालन्यामध्ये अंबड आणि मंठा या बायपास रोडवरती छाया हॉस्पिटलच्या बाजूलाच अ, माऊली कृपा ऑटो डील आहे आणि त्या ऑटो डीलवरती आपण या ठिकाणी गाड्यांचा स्टॉक या ठिकाणी ब बघणार आहोत. या ठिकाणी वॅगनॉर गाड्यांचा, विविध गाड्यांचा या ठिकाणी स्टॉक आहे आणि त्यांच्याकडे डिस्काउंटसुद्धा या ठिकाणी चालू असतं. आपण तर त्या गाडींचा एकदा रिव्ह्यू बघून घेऊ. नमस्कार सर, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज तुमचं आपलं नाव सर?
सर, माझं नाव आदित्य पंढरीनाथ घाडगे.
अ, आदित्य सर, तुमच्याकडे जो स्टॉक आहे वॅगनॉरचा आहे, बऱ्याचशा गाड्यांचा आहे, कोणत्या कोणत्या गाड्या आपल्याकडे अवेलेबल आहे सर?
आपल्याकडे सध्या आहे सुझुकीची नव्वद टक्के आपल्याकडे सुझुकीच्या गाड्या अवेलेबल आहे. त्यामध्ये इर्टिगा आहे, स्विफ्ट आहे, स्विफ्ट डिझायर आहे, अ, मारुती सुझुकीची आल्टो एट हंड्रेड आहे, त्याच्यानंतर वॅगनर आहे.
हां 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 बऱ्याचशा अ, गाड्या यांच्याकडे अवेलेबल आहेत. तर एक एक गाडीचा आपण रिव्ह्यू या ठिकाणी बघूया. सर, ही सर्वात प्रथम ही जी गाडी आहे वॅगनॉर, ही गाडी कधीची?
ही दोन हजार तेराची आहे, C N G plus petrol.
हां बर
ही हिची आपण प्राईस ठेवलेली आहे दोन लाख पन्नास हजार.
हां
हिच्यापर्यंत अ, दोन लाखापर्यंत लोन होईल.
हां
दोन ला दोन लाख पन्नास हजार ऑफर आहे, त्याच्यामध्ये बी निगोशिएबल होईल.
कमी जास्त होऊन जाईल. आणि सर, लोन वगैरे करायचं किती किती होईल लोन याच्यावर?
हिच्यावर लोन होईल दोन लाखापर्यंत.
दोन लाखापर्यंत. मित्रांनो, अ, या ठिकाणी अडीच लाख रुपये गाडीची ऑफर आहे वॅगनॉर गाडीची, दोन हजार तेराची गाडी आहे. दोन लाखापर्यंत या ठिकाणी लोन होईल आणि पन्नास हजार रुपये फक्त डाऊन पेमेंट करून, आणि त्यातही कमी जास्त निगोशिएबल कमी जास्त होईल ना सर?
होईल सर.
हां. अ, गाडी तुम्ही बघू शकता, तेराची गाडी आहे. सर, जी नंतरची गाडी आहे ही परत अ, ही पण वॅगनॉरच आहे. ही सर मॉडेल कधीचं आहे?
ही दोन हजार अकराचं मॉडेल आहे.
अकराचं मॉडेल आहे का सर? हिची काय ऑफर आहे?
एक लाख ऐंशी हजार.
फक्त एक लाख ऐंशी हजार रुपये मित्रांनो. आणि सर, हिचे डॉक्युमेंट वगैरे कसे आहेत?
डॉक्युमेंट पूर्ण क्लिअर आहे, इन्शुरन्स, आर सी, लोन वगैरे नाही, पी you see वगैरे सर्व क्लिअर भेटेल.
हां हां सर सर्व व्यवस्थित आहे, रोडवर चालायला काही अडचण नाही आहे. दोन हजार अकराचं मॉडेल आहे, एक लाख ऐंशी हजार रुपये या ठिकाणी या गाडीची किंमत कोट केलेली आहे. सर, समोरची गाडी आपण एकदा बघूया. अ, ही जी गाडी सर स्विफ्ट स्विफ्ट डिझायर आहे का सर?
हो, स्विफ्ट डिझायर आहे, ही दोन हजार पंधराची आहे.
हां
हिची आपण ॲक्शन प्राईस ठेवलेली पाच लाख रुपये, निगोशिएबलमध्ये, डॉक्युमेंट वगैरे सर्व क्लिअर.
हां पाच लाख रुपये या गाडीची किंमत ठेवलेली आहे. मॉडेल कधीचं म्हटलं सर?
दोन हजार पंधरा.
दोन हजार पंधराची गाडी आहे आणि सिल्वर कलरमध्ये आहे ना सर?
हो, silver colour, silver कलरमध्ये.
Silver colour सिल्वर कलरमध्ये या ठिकाणी गाडी आहे. दोन हजार पंधराची पाच लाख रुपये किंमत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये कमी जास्त निगोशिएबल कमी जास्त या ठिकाणी होऊन जाईल. पेपर वगैरे कसे आहे सर?
सर्व क्लिअर आहे, इन्शुरन्स चालू आहे, पी you see वगैरे सर्व क्लिअर आहे, एस पी वगैरे काहीच नाही.
काहीच नाही ना सर? लोन वगैरे जर करायचं ठरलं तर किती होईल लोन गाडीवर?
हिच्यावर चार लाखापर्यंत लोन होईल.
चार लाख रुपये, म्हणजे एक लाख रुपये जवळपास डाऊन पेमेंट करायचं आणि गाडी घेऊन जायचं. त्यामध्ये पाच लाखामध्ये काही कमी जास्त होणार नक्की सर?
हो, पाच लाखामध्ये पण कमी जास्त होईल.
ठीक आहे सर, समोरची गाडी बघूया आपण.
सर, ही गाडी कोणती आहे?
ही दोन हजार प चौदाची वॅगनार आहे, फर्स्ट ओनरमध्ये, एम एस एकवीस.
हां हां
हिची चे आपण ऑफर ठेवलेली तीन लाख अकरा हजार रुपये.
हां
तिच्यावर होईल दोन लाख पंच्याहत्तर ते तीनपर्यंत लोन होईल जाईल.
लोन होईल. हो, मग डाऊन पेमेंट कमीत कमी करायची गरज आहे समजा, बरोबर आहे?
कमीत कमी.
आणि डॉ डॉक्युमेंट वगैरे सर याचे सगळे क्लिअर आहे ना?
डॉक्युमेंट क्लिअर आहे. हो,
अ, म्हणजे काय सर, लोन वगैरे करायचं म्हटल्यानंतर डॉक्युमेंट वगैरे क्लिअर व्यवस्थित राहताच. अ, बघा मित्रांनो, रेड कलरमध्ये ही गाडी आहे ना. आपण अ, के- काय मग किंमत सांगितली सर याची?
तीन लाख अकरा हजार.
तीन लाख अकरा हजार रुपये या ठिकाणी गाडीची किंमत सांगितली आहे. कमीत कमी चाळीस पन्नास हजारपर्यंत या ठिकाणी डाऊन पेमेंट करून आपण ही गाडी घेऊन जाऊ शकता. वॅगनर आहे मित्रांनो आणि फॅमिलीसाठी ही गाडी अ, छोट्या फॅमिलीसाठी उपयुक्त आहे. सर, समोरची गाडी आपण बघूया.
दोन
अ, ही गाडी कोणती आहे म्हटलं सर?
ही दोन हजार अठराची I twenty sport आहे, पेट्रोलमध्ये.
हां, पेट्रोल.
हिची आपण ऑफर ठेवली पाच लाख पंचवीस हजार रुपये.
हां,
निगोशिएबल होईल, पाच लाखापर्यंत लोन होईल.
पाच लाखापर्यंत. सर, मग हिचे डाऊन पेमेंट किती करायचं?
Down payment zero.
Zero down payment. मित्रांनो बघा, I twenty आहे या ठिकाणी, दोन हजार पंधराची का
दोन हजार अठराची.
अठराची, दोन हजार अठराची I twenty या ठिकाणी आहे. तिची पाच लाख पंचवीस हजार रुपये किंमत कोट केलेली आहे आणि ते सांगता की पाच लाख रुपये या ठिकाणी त्या गाडीवर लोन होऊन जाईल. म्हणजे जवळपास पंचवीस तीस हजार रुपयाच्या आतमध्ये या ठिकाणी आपल्याला डाऊन पेमेंट करायचं आहे आणि I twenty grey कलरमध्ये, ग्रे सिल्वरमध्ये आपण ही गाडी घेऊन जाऊ शकता मित्रांनो. सर, समोरची गाडी दाखवा ना.
ही दोन हजार एकवीस दोन हजार एकवीसची इर्टिका आहे, लेटेस्टमधली, C N G plus petrol, first ओनरमध्ये, अठ्ठ्याऐंशी हजार चाललेली आहे.
हां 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 फर्स्ट ओनर,
हिची हो हिची किंमत आपण दहा लाख नव्वद हजार रुपये ठेवलेली आहे.
फक्त अठ्ठ्याऐंशी हजार. हां हां
साडेनऊ लाखापर्यंत लोन होईल हिच्यावर.
साडेनऊ लाखापर्यंत लोन होईल आणि
दहा लाख नव्वद हजार क
दहा लाख नव्वद हजार रुपये या ठिकाणी या गाडीची किंमत ठेवलेली आहे. आणि मित्रांनो, ही गाडी कधीची म्हटलं सर?
दोन हजार एकवीस, फर्स्ट ओनर.
दोन हजार एकवीसची फर्स्ट ओनर आणि व्हाईट कलरमध्ये एर्टिगा गाडी आहे आणि C N G plus petrol आहे आणि सर्वात मा मार्केटमध्ये चालणारी ही गाडी आहे, व्यवस्थित चालणारी गाडी आणि मार्केटमध्ये सगळ्यात जास्त तोड जर असेल तर ही गाडी जी आहे पेट्रोल प्लस सी एन जीची मागणी जास्त आहे. आणि गाडीचं इंटरव्हलसुद्धा आपण बघू शकता, खूप सुंदर या ठिकाणी गाडी आहे. आणि प सगळं सांगायचं म्हणजे तात्पर्य की फर्स्ट ओनर आहे, दोन हजार एकवीसची गाडी, दहा लाख नव्वद हजार रुपये किंमत त्याची कोट केलेली आहे. साडेनऊ लाख रुपयापर्यंत तिचं लोन होऊन जाईल. सर, समोरची गाडी दाखवा ना. सर, ही समोरची जी गाडी दिसते ही कधीची गाडी आहे?
ही दोन हजार सतराची ब बलेनो आहे, पेट्रोलमध्ये, फर्स्ट ओनर.
पेट्रोलमध्ये दोन हजार सतराची, बरोबर आहे. ग्रे सिल्वरमध्येच आहे, बरोबर आहे. ग्लेस ग्रे सिल्वरमध्ये गाडी आहे बलेनो दोन हजार सतराची. ऑफर काय सर याची?
हिची साडेपाच लाख रुपये.
साडेपाच लाख रुपये या ठिकाणी गाडीची ऑफर आहे. आणि पेपर वगैरे सर, इन्शुरन्स वगैरे सगळं व्यवस्थित आहे.
पेपर वगैरे सर्व क्लिअर. हो,
आणि सर, लोन वगैरे जर करायचं किती होईल त्याच्यावर?
हिच्यावर साडेचार लाखापर्यंत लोन होईल.
साडेचार लाख रुपये.
म्हणजे जवळपास कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये आपल्याला या ठिकाणी ही गाडी आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, संपर्क करा माऊली कृपा ऑटो डील, मंठ्या ते अंबड या बायपास रोडवरती यांचं ऑटो डील आहे. सर, समोरची गाडी आहे का बघूया आपण. सर, ही समोरची जी गाडी ही कधीची गाडी आहे आणि स्विफ्ट स्विफ्ट आहे का?
ही दोन हजार सोळाची आहे, स्विफ्ट डिझेलमध्ये सेकंड.
स्विफ्ट डिझायर आहे का सर, का फक्त स्विफ्ट व्हीडी आहे?
स्विफ्ट, फक्त स्विफ्ट एवढी आहे.
व्हीडी आहे का?
हो, सोळाची, सेकंड ओनरमध्ये, एम एच बारा, पुणे.
दोन हजार दोन हजार सोळाची एम एच एम एच बारा पुणेमध्ये, बरोबर आहे?
पेपर वगैरे क्लिअर आहे.
हां,
हिचे आपण ऑफर ठेवलेली आहे साडेपाच लाख रुपये.
साडेपाच लाख रुपये मित्रांनो या ठिकाणी या गाडीची कोट केलेली आहे. एम एच बारामध्ये आहे, पुणे पाशिंगमध्ये. गाडी व्हाईट कलरमध्ये आहे, एकदम स्वच्छ कंडिशनमध्ये आहे. सर, हे ओनर किती झाले सर?
सेकंड, दोन ओनर झाले.
सेकंड, दोन ओनर्स आहे. सेकंड ओनरमध्ये ही जी आपल्या समोर जी दिसते गाडी आहे ही सेकंड ओनरमध्ये आहे. दोन हजार दोन हजार कधीची?
दोन हजार सोळाची.
दोन हजार सोळाची. सर, आपण या ठिकाणी समोरची दुसरी गाडी बघूया. सर, ही जी गाडी आहे आल्टो आहे का सर? ही
हो, Alto eight hundred, Alto eight hundred आहे, दोन हजार बावीसची, फर्स्ट ओनरमध्ये.
दोन हजार बावीसची दोन हजार बावीसची फर्स्ट ओनरमध्ये.
हो,
सर, हिची काय प्राईस ठेवलेली आहे?
हिची तीन लाख ऐंशी हजार.
तीन लाख ऐंशी हजार. आणि जर सर हिच्यावर जर लोन करायचं झालं तर किती होईल सर?
तीन लाखापर्यंत लोन होऊन जाईल.
तीन लाख रुपया तीन लाख रुपयापर्यंत लोन होईल. सर, एम एच कितीमध्ये म्हटलं?
एम एच अठ्ठावीस.
एम एच अठ्ठावीस, बुलढाणा पाशिंगमध्ये ही गाडी आहे. आल्टो मित्रांनो, दोन हजार बावीसची, व्हाईट कलरमध्ये, एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे आणि आंतो आतून इंटरव्हलसुद्धा व्यवस्थित आहे. सगळी गाडी टायर वगैरे फुल कंडिशनमध्ये आहे. जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के या ठिकाणी गाडीची टायर आहेत, बघू शकता मित्रांनो. सर, समोरची गाडी या ठिकाणी आपण बघूया. सर, ही गाडी कोणती आहे?
ही आहे एस क्रॉस सुझुकीची.
येस सर, मारुती सुझुकीची.
हो, मारुती सुझुकीची झेटा मॉडेल आहे, टॉप बटन स्टार्ट गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे.
हां, एम एच अठ्ठावीसमध्ये.
एम एच अठ्ठावीस.
सर, हिची काय प्राईस ठेवलेली?
हिची आपण ठेवली सात लाख पंचवीस हजार.
सात लाख पंचवीस हजार रुपयामध्ये.
पंचवीस हजार.
सात लाख पंचवीस हजार रुपये मित्रांनो ही गाडी मिळणार आहे आपल्याला एम एच अठ्ठावीसमध्ये, एस क्रॉस मारुती सुझुकी कंपनीची. आतून आपण इंट्रोवर बघू शकता, व्हाईट कलरमध्ये या ठिकाणी आहे. ओनर किती झालेले सर?
सेकंड.
सेकंड ओनरमध्ये ही गाडी आहे मित्रांनो. योग्य कंडिशनमध्ये आहे. आपण त्यांना संपर्क करा. गाडीचं इंटरव्हल बघून आपण कंडिशन बघू शकता, त्यानुसार आपण त्यांचा त्यासोबत व्यवहार करा. या ठिकाणी फुल कंडिशनमध्ये आपल्याला गाडी दिसते आहे, आपण इंट्रो बघता. तर मित्रांनो, या ठिकाणी हा स्टॉक या ठिकाणी संपलेला आहे. आदित्य सर, आमच्या यूट्यूब चॅनलला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि प्रेक्षकांनो, आज आपण ज्या गाड्या बघितल्या आहे, आपल्याला जर व्यवस्थित वाटत असेल, रेट व्यव रिजनेबल वाटत असेल आणि त्यामध्ये सुद्धा कमी जास्त या ठिकाणी होते, तुम्ही त्यांना नक्कीच खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि माऊली कृपा ऑटो डीलला या ठिकाणी भेट द्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, धन्यवाद.